नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत chain pearl necklace, जो की खूप असा सुंदर व्हिडिओ होणार आहे. तुम्हाला एक फेम माहितीच असेल की किया म्हणून तिच्या गळ्यामध्ये जसा नेकलेस होता तसाच आपण आज बनवायचा ट्राय करणार आहोत. तर ह्यासाठी मी चेन घेतलेली आहे. नंतर ह्या ठिकाणी मी पॅन्डेड घेतलेला आहे. नंतर ह्या ठिकाणी मी शुगर बीड्स घेतलेले आहेत व्हाईट कलरचे, ग्लास शुगर बीड्स आहेत हे. ह्या ठिकाणी मी पॉइंटेड वायर घेतलेली आहे जे की दोन्ही साईडला आपण यूज करणार आहोत. नंतर ह्या ठिकाणी मी लॉक घेतलेले आहेत की आपल्याला नेकलेसच्या पाठी आपल्याला लावण्यासाठी होतं. दोन्हीपैकी आपण कुठल्या तरी एक यूज करणार आहोत. नंतर ह्या ठिकाणी मी 3.3 mmचे मी एक्स्ट्रा कोटिंग पर्ल घेतलेले आहेत. सुरुवातीला मी ह्या ठिकाणी 0.3ची गेज वायर घेणार आहे. त्यामध्ये आपलं पॅन्डेड जे आहे त्याला मी फ्लावर करून घेणार आहे. बघू शकता, पहिला मी ह्या ठिकाणी एक गोल जो पर्ल आहे तो मी बरोबर पॅन्डेडच्या वरती लावून घेतला आहे सेंटरला. नंतर मी ह्या ठिकाणी त्याला फिक्स केलेला आहे व्यवस्थित. आता आपण ह्याला पॅन्डेडला पूर्ण पर्लनी कवर करणार आहोत. ह्या ठिकाणी मी जे पॅन्डेड होतं त्याला कवर करून घेतलेलं आहे. 4 बीड्स बसलेले आहेत. माझे जे पर्ल आहे ते 4 बसलेले आहेत, वरती आणि खाली एक एक लावलेले आहेत मी. बघू शकता ह्या ठिकाणी खूप सुंदर पॅन्डेड दिसत होतं हे असं. नंतर मी त्याला खाली लटकनसुद्धा लावून घेतलेले. मी त्या ठिकाणी पर्ल्सेस यूज केलेले आहेत लटकन. नंतर आपण चेन घेतलेली आहे. चेनमध्ये आपण आता त्या पॅन्डेडला अटॅच करून घेणार आहोत. सुरुवातीला चेन पहिले लेवलला करून घ्यायची. बघू शकता ह्या ठिकाणी मी अटॅच करून घेतलेला आहे पॅन्डेड. त्याला गुंफावं लागतंच आपल्याला. त्या ठिकाणी एक जम्परिंग घेऊन मी त्याला गुंफलेला आहे.
बघू शकता या अशा पद्धतीने आपलं हे जे एक पॅन्डंट आहे ते तयार झालेलं आहे. चेन पण अटॅच करून घेतलेली आहे आपण त्याला. नेक्स्ट आता ह्या ठिकाणी मी जे पॉइंटेड वायर आहेत त्या घेणार आहेत, त्याला मी लूज करून घेते आणि त्याचं जे एकच बोटी असते त्याला मी कट करून घेणार दोन भागांमध्ये. बघू शकता हे दोन भागांमध्ये मी घेतलेले आहेत. नंतर ह्या ठिकाणी मी पहिला एक शुगर बीड टाकून घेते आहे, व्हाईट कलरचा शुगर बीड आणि एक पर्ल टाकून घेते. जे पॅन्डंटसाठी आपण पर्ल घेतलेले आहे तेच पॅन्डंटला अटॅच आपल्याला पर्ल घ्यायचे आहे, एकदम सेम, काहीच इकडे तिकडे त्याचा म्हणजे वेगळे पर्ल पॅन्डंटला आणि परत दुसरे पॅन्डंटला वेगळे पर्ल असं नाही करायचं, एकसारखंच करायचं आहे आपल्याला. बघू शकता एक एक करून मी आता तिथे घुंगरू बसवून घेणार आहेत. वेळ खूप जातो पण छान होतं आहे, झाल्यानंतर छान होतं आहे. आणि सुरुवातीला ते गळा म्हणजे आपण गळ्यात घातल्यावरच ते व्यवस्थित बसतं. या ठिकाणी बघा मी त्या पर्लला गोल राऊंड करून घेतलेला आहे आणि त्या ठिकाणची जी एक्स्ट्रा वायर होती ती कट करून घेतलेली आहे. बघू शकता. खूप हालत होतं ते, चेन हातांना सारखी सटकत होती, पण ठीक आहे. नंतर ना बघा ह्या ठिकाणी ही जी वायर होती ती मी कट करून घेते. आणि चेनसुद्धा जी आहे ती अशी साखळी थ्रू होती, म्हणजे व्यवस्थित ती अशी सेट होतच नव्हती, सारखी लुसलुशीत सारखी हालत डुलत होती. बघू शकता ह्या ठिकाणची मी जी वायर आहे ती आता कट करून घेते. सेम अशीच मोशननी आपल्याला त्याला राऊंड करून घ्यायचं आणि त्याची एक्स्ट्रा वायर कट करायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने सगळी चेन करून घ्यायची आहे. जेवढं आपल्याला लागणार आहे तेवढी आपण करूया. ह्याबरोबर हे असंच आपल्याला करायचं आहे. एक भाग सोडून एक, एक जी साखळी आहे ती सोडून एक आपल्याला असं एक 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 घालायचं आहे. खूप वेळ लागतो पण होऊन जाते लगेच, काही प्रॉब्लेम. बघा ह्या अशा पद्धतीने मी सगळं अटॅच करून घेतलेले आहेत. आता पूर्ण जे माझं पॅन्डेंट आहे ते छान दिसत होतं खूपच. नेकलेस बनवल्यानंतरनं सुद्धा पण तो इतका सुंदर दिसत होता.
बघू शकता. प्लस गाईज, तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन जे काही व्हिडिओज आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि असा सपोर्ट करत राहावा. नेक्स्ट आपलं बघा, ह्या ठिकाणी जो नेकलेस आहे तो तयार झालेला आहे. अगोदर सुरुवातीला चेनमधून ते जे मणी आहेत ते सारखे हालत होते, पण ज्यावेळेस मी हे गळ्यामध्ये ट्राय केलं तर ते इतकं सुंदर, म्हणजे अक्षरशः त्याला सेट करायची सुद्धा गरज नाही लागत. जसं दोन्ही साईडला घेतलं की लगेच ते व्यवस्थित सेट होऊन जायचे आपोआपच. खूप सुंदर अशी ही जी एक chain pearl necklace आहे ट्रॅडिशनल, तो झालेला आहे. आणि प्लस हा व्हिडिओ झाल्यानंतर मी दुसरा पण म्हणजे इनविजिबल नेकलेससुद्धा मी बनवलेला आहे, तो पण मी यूट्यूबला टाकलेला आहे, तर नक्की जाऊन माझ्या चॅनलवरती बघा. बघू शकता किती सुंदर असा तो सेट बसलेला आहे, एकदम सुंदर असं ते मणे दिसत होते, एक लेवल होती. खूप सुंदर असा हा नेकलेस तयार झालेला आहे, बघू शकता. या ठिकाणी फक्त आपल्याला एवढं एक लक्षात ठेवायचं की आपल्याला फक्त ती जी चेन आहे ती फिरवायची आहे, तेव्हा ती आपोआप पर्ल सेट होऊन जाणार. ओके, सेम मी सुद्धा तेच केलेलं आहे. हां, थोडंसं इकडे चुकलं तिकडे चुकलं, हे सरळ होत नाही, तुम्ही फक्त हातात चेन घ्या आणि त्याला फिरवा, ती आपोआप सेट होऊन जाते. बघू शकता खूप सुंदर असा हा जो नेकलेस आहे तो तयार झालेला आहे. तो आता जास्त फ्लॅश पडतोय म्हणून तो तसा दिसतोय, पण खूप सुंदर असा नेकलेस आहे तो तयार झाला आहे. आणि गाईज, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि प्लस लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका आणि मला सपोर्टची गरज आहे तर सपोर्ट करा. Thank you.